प्रथम महापौर राजू पाटील, इथे तहसीलदार साहेब आलेले आहेत, अनेक राजकीय कार्यकर्ते आणि राजकीय पुढारी इथे आलेले आहेत, इथे पत्रकार आलेले आहेत. आमच्या समस्त वकील बंधू भगिनीतर्फे आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आता इथे मी काय बोलावं हा मला प्रश्न आहे. मला वाटतं की कालच्या दिवसापासूनच मी बोललं तर अधिक उत्तम ठरेल, कारण अगोदर जे जे काही वकिलांच्या तर्फे ज्या ज्या काही कृत्या झाल्या, कारवाया झाल्या, आंदोलनं झाली याची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी इथे एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये असं ठरलं की आता काम पुढे होणार किंवा नाही याच्यासाठी स्वतः तहसील मंत्रालयामध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्व वकिलांचा प्रतिसाद मिळाल्यामुळे असं ठरलं की दोन दोन वकिलांनी प्रत्येक दिवशी मंत्रालयामध्ये जायचं. आणि त्या दृष्टिकोनातून प्रथम जी जबाबदारी आली ती माझ्यावरती आली आणि ॲडव्होकेट अजय कोरिया यांच्यावरती आली की काल तुम्ही जाऊन तिथे मंत्रालयामध्ये फाईल अडकली आहे, काम होत आहे का नाही होत आहे ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती गोळा करावी म्हणून. तर मी तुम्हाला सांगतो की माझ्या जीवनातला एक स्वप्नमय दिवस म्हणजे कालचा दिवस आहे असं मी इथे जाहीर करतो. झालं असं की इथे असं सांगितलं गेलं होतं की तिथे मंत्रालयामध्ये एवढी प्रचंड गर्दी लोकांची होते की त्याच्यामध्ये पहिल्यांदा पास मिळवण्यासाठी 2-2.5 तास तिथे लाईनमध्ये उभं राहायला लागतं आणि हा पास मिळण्याचा जो कार्यक्रम असतो तो 2 वाजता चालू होतो. तर मी म्हटलं मग आपण आता असंच करायचं की तिथे जायचं, मनीषा म्हैसकर मॅडमची सही घेतल्याशिवाय, मग रात्री 12 वाजले तरी चालेल पण त्यांची सही घेतल्याशिवाय परत यायचं नाही, असं मनाशी ठरवत असताना सकाळी माझ्या मनामध्ये बच्चू कडू आले. तुम्हाला माहिती आहे की मागच्या सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते. तर मी म्हटलं ह्यांची काही आपल्याला मदत होईल का आपण पाहूया म्हणून. मग मी त्यांचे जिल्हाध्यक्ष जे आहेत आपल्या वसईमध्ये हितेश जाधव यांना मी फोन केला. म्हटलं असं असं आहे, तिथे प्रचंड गर्दी असते, आमचा नंबर कसा लागेल म्हणून. तर ते म्हणतात की मला काही वेळ द्या, मी काय व्यवस्था होते बच्चू भाऊंशी बोलतो आणि काय व्यवस्था होते का ते पाहू. आणि तुम्हाला मी सांगतो 10:30 वाजता मला निरोप आला की मनीषा म्हस्कर मॅडमनी आमची त्यांच्या दालनामध्ये 11:30 वाजता तिथे बैठक आयोजित केलेली.
आता हे कसं घडलं, काय घडलं मला ठाऊक नाही. स्वतः बच्चूभाऊ कडू हे पूर्वी शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेचे वरिष्ठ नेते होते आणि मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब हे त्यांचे कनिष्ठ सहकारी. तर तिथे तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि आम्हाला पण आश्चर्याचा धक्का बसला की आम्हाला घेण्यासाठी तिथे महाराष्ट्र शासनाची कार आली होती. 11:30 वाजता आम्ही तिथे पोहोचू शकलो नाही, कारण आम्हालाच इकडे 10:30 वाजता कळलं. मग 11:30 वाजता आम्ही पोहोचणार कसं? आम्ही साधारण तिकडे 12, 12:30 वाजता पोहोचलो. आम्हाला घेऊन थेट ही जी कार आहे ती मंत्रालयामध्ये गेली आणि मंत्रालयामध्ये आम्हाला थेट मनीषा म्हैसकर यांच्या दालनामध्ये घेऊन गेले आणि तिथेच त्याच दालनामध्ये काल मंत्री पण त्यांच्यासोबत होते. तिकडे एक मंत्री आपले मुश्रीफ, हसन मुश्रीफ साहेब होते, दुसरे मंत्री देखील होते. अशा ठिकाणी आणि 11:30ची वेळ टळून गेली होती. तिथे आम्हाला सांगण्यात आलं की मनीषा म्हैसकर यांनी आपल्या फाईलवरती सही केलेली आहे आणि आपला मार्ग सुकर करा. हा आमच्यासाठी अतिशय सुखद अनुभव होता, म्हणजे आम्ही जाण्याच्या अगोदरच त्यांनी सही केली होती. मग आता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जा आणि तेलंग साहेबांना भेटा. तेलंग साहेब तिथे उपसचिव आहे आणि तुम्हाला मी सांगतो की अतिशय उत्तम असं, म्हणजे जिल्हाधिकाऱ्याच्या लेवलचा माणूस आहे, पण अतिशय उत्तम असं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. आणि त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आता हे तर तुमचं काम झालेलं आहे, त्यावेळेला मंत्री महोदयाची सही होईल किंवा नाही असं फक्त राहिलं होतं, पण तुमचं काम झालेलं आहे. आता आम्ही ही सगळी फाईल 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही महसूल खात्यामध्ये पाठवणार आहोत आणि महसूल खातं पुढचं सगळं सोपस्कार करेल आणि तुमच्या न्यायालयाच्या नावावरती सातबाराचा उतारा दाखल होईल. त्याच्यानंतर ते जे म्हणाले ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्याबद्दल मला त्यांचा अभिमान वाटतो की ते म्हणाले की तुमच्या नावावरती, न्यायालयाच्या नावावरती सातबाराचा उतारा होईल आणि ज्या वेळेला इमारत बांधणीच्या खर्चाचा प्रस्ताव येईल त्यावेळेला मी स्वतः इमारत प्रस्तावाचा जो काही खर्च असेल तो मंजूर करून घेईन. तुम्हाला मी सांगतो की क्षणभर आम्ही असे हवेत तरंगत होतो, काय चाललंय काय समजत नव्हतं की एवढं मोठं आश्वासन आपल्याला मिळालं म्हणून. आणि मग आम्ही तिथून, त्यांनी आश्वासन दिलं आणि आम्ही तिथून बाहेर पडलो. आता हे सगळं स्वप्नवत आहे, म्हणजे माणूस ठरवतो काय की आपण तिथे जायचं आहे, फाईलचं निश्चित झालं काय ते पाहायचं आहे. असं असताना आपल्या हाती प्रत्यक्ष आपल्या हाती अशा प्रकारचा आदेश मिळतो आणि अशा प्रकारचं आश्वासन मिळतं.
आता हे सगळं झालं, ह्या सगळ्यांचं श्रेय कोणाला तरी द्यायला लागेलच ना. तर ह्या सगळ्यांचं सर्वात महत्त्वाचं श्रेय आपल्याला आज आपल्या इथे उपस्थित असलेले आपले बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष संग्राम देसाई यांना. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे चमत्कारच म्हणावा लागेल. ते आपल्या आंदोलनामध्ये साधनादे इथे आले आणि ते म्हणाले की तुम्ही चिंता करू नका, कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्री महोदय रवींद्र चव्हाण हे सही करणारच आहेत, त्यांच्याशी माझी गाठभेट चालू आहे. परंतु मला माहिती होतं की हे अशक्यातली गोष्ट आहे, ही कशी शक्य होणार. परंतु संग्राम साहेबांच्याकडे त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की मला वाटतं कोण नाही त्यांना बोलू शकत नाही आणि त्याच्यामुळेच हे काम झालंय. म्हणून मला असं वाटतं की त्यांना जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद देऊ. आता त्याच्या संदर्भात पण मी सांगतो की तिथे शेकडोनी प्रकरणं पडली होती. त्याच्यामध्ये आम्हाला तेलंग साहेब म्हणाले, ही बघा लिस्ट, ही लिस्ट फक्त 25 लोकांची, 25 प्रकरणांची ही लिस्ट आहे. या 25 प्रकरणामध्ये मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ह्याच्यामध्ये वसईच्या न्यायालयाच्या प्रश्नांचा तिथे तुम्ही समावेश करा आणि 11 नंबरवरती आपला तिथे समावेश केला होता आपल्या ह्या प्रश्नाचा. म्हणजे दुसरं जर कोणाचा आभार मानायचे असतील तर निश्चितच आपले माननीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचेच मानले, कारण मंत्र्यांच्या बाबतीत असं म्हणतात, आश्वासनं फार देतात परंतु आश्वासन पुरे करत नाहीत. मी पाहिलेले असे हे पहिले मंत्री आहेत की ज्यांनी आश्वासन दिले आणि आश्वासन पूर्ण. आता हे दोघा दोघांचे तर मी आभार मानले, आणखीन पण आभार मानायला पाहिजे ते म्हणजे आपले देसाई साहेब. कुठे आहेत देसाई साहेब? देसाई साहेब जर आपल्यामध्ये बुवा नसते तर संग्राम देसाई साहेबांचा आपला संबंध आला नसता आणि काम झालं नसतं. म्हणून ह्या ठिकाणी मी खास आपले दिगंबर देसाई साहेबांचे खास खास आभार मानतो. त्याच्यानंतर विल्यम फर्नांडिस यांचे पण खास आभार. त्यांनी काय केलं आहे, किती धडपड केलेली आहे सगळ्यांना ठाऊक आहे. पण ह्या ठिकाणी मला एका विशेष व्यक्तीचे खास आभार मानायचे आहेत, ते म्हणजे आपले जिल्हा न्यायाधीश सुधीर देशपांडे साहेब यांचे.
मला वाटतं टाळ्यांचा कडकडाट कमी झालेला आहे, हा? कारण तुम्हाला मी सांगतो की देशपांडे साहेबांनी आपल्या वसईच्या लोकांसाठी न्यायालयाला जमीन मिळवण्यासाठी अविरत प्रयत्न केले. दुसऱ्या न्यायाधीशांनी पण प्रयत्न केले, परंतु सातत्याने मीटिंग्स लावून, निरनिराळ्या अधिकाऱ्यांना बोलवून, आम्हाला बोलवून प्रकरण तडीस न्यावं या दृष्टिकोनातून त्यांनी 2 वर्ष भरपूर प्रयत्न केले. मला कदाचित एक 2-3 मिनिटं अधिक लागतील, हं? कारण ही सगळा इतिहास आहे, हा इतिहास सगळ्यांना लक्षात राहिला पाहिजे. सुधीर देशपांडे साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे की निराशा हे त्यांना ठाऊक नाही. काय झालं माहिती आहे ना आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की आपल्याला उमेळा येथील जागा सँक्शन होणार असं जवळपास निश्चित झालं होतं. आपल्या गौरी गोडसे मॅडम देखील ती जागा पाहण्यासाठी आले होते, परंतु नंतर असं निष्पन्न झालं की ती जी जागा आहे त्या जागेमध्ये दुसऱ्याच आदिवासी सहकारी सोसायटीचा हक्क आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. तो जो निराशेचा जो क्षण आहे ना, तो स्वतः आम्ही भोगलेला आहे. मी, देसाई साहेब, विल्यम फर्नांडिस साहेब आणि आणखी दुसरे आमचे सहकारी, आम्ही देशपांडे साहेबांच्या दालनामध्ये तिथे होतो आणि आम्ही सगळे निराश झालो होतो की एवढा सगळा प्रयत्न केला, 2-3 वर्ष इतकी आपलं आपण न्यायमूर्ती आणले, गौरी गोडसे यांना आपण इथे आणलं आणि आता जमीन मिळत नाही, काय करायचं? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आणखीन कुठली जागा उपलब्ध आहे का? तर आम्ही सांगितलं, एक जागा उपलब्ध आहे. ही जागा म्हणजे आपल्या कोर्टाच्या बाजूला हे जे प्रांत साहेबांचं ऑफिस आहे तिथे जागा उपलब्ध आहे. ते म्हणाले, आजपासून आपण पुन्हा कामाला लागू आणि पुन्हा कामाला लागून ही तरी जागा आपण मिळवू. आणि त्यांचे शब्द ते खरे ठरले. असं ही एक एक आपल्याला ही सगळी माणसं आपल्याला मिळालेली आहेत. गौरी गोडसे आपल्याला त्या कदाचित ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कदाचित दिसत नसतील, पण हे जागा मिळण्यासाठी गौरी गोडसे आमचे ज्या न्यायमूर्ती आहेत आणि पालक या आपले न्यायाधीश आहेत, त्यांचा देखील नक्की हातभार लागला असेल. कारण काय झालं, ही जमीन दिली नाही तर दुसरी जमीन आम्ही सरेंडर करणार नाही असं न्यायालयाने मंत्रालयाला कळवलं होतं. तर अशा प्रकारे हा सगळा लढा अतिशय यशस्वी काल झाला, म्हणून कालचा दिवस हा आम्हाला नेहमी स्वप्नवत वाटेल आणि वसईच्या न्यायालयीन इतिहासामध्ये कालचा दिवस सुवर्ण अक्षरामध्ये नोंदला जाईल. मला इथे भरपूर बोलायची संधी दिली याबद्दल आपल्या साऱ्यांचे आभार मानतो, सर्व वकील वर्गांचे आभार मानतो आणि आता जे पुढचे सोपस्कार राहिलेले आहेत ते लवकरात लवकर आपण सर्वांनी पूर्ण करावेत आणि त्या दृष्टिकोनातून शासन आणि तहसीलदार कार्यालयातून आम्हाला लवकरात लवकर त्याबद्दल आम्हाला सगळं सहकार्य लाभेल असा विश्वास धरून मी माझे शब्द आटोपते घेतो. धन्यवाद.